पराठे उपडतात ना. नमस्कार YouTube family, Sangita Bansode farmer या चॅनलमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. बघा लईच लवकर निर्णय घेतला बघा आम्ही पराठी उपडून तीळ टाकायचा. झाली बघा सकाळपासून एक बॅग पराठी उपडणं झाली बघा. अशा प्रकारे चिमट्यानं पराठी काढणं चालू आहे बघा. याच्या अगोदर मी चिमटा कधीच हातात घेतला नाही. कशी पराठी लावतात, पराठीला कसा चिमटा लावतात हे काहीच माहीत नव्हतं. तरी पण डोळ्यानं बघून हातानं करायला काहीच अवघड नसते. हे बघा झाली बघा सकाळपासून एक बॅग झाली बघा. किती पाच वळ्या वळी होत्या झाल्या बघा. आता ही लास्टची वळ आहे बघा. असे ढग मारले. आता हिला जमा तरी करायचं नाही तर एका साईडला टाकून आता याच्यात रान तयार करून आधी पाणी सोडायचं, पाणी सोडून वकरून रान तयार करून तीळ टाकायचं आहे बघा. अशा प्रकारे काम चालू आहे बघा. तूर पण आली कापायला. घरचे गावाला जायचे कामं मध्येच निघल्यामुळं तुरीला थोडं लेट झालं बघा. शेंग पण गळाली. आता सकाळी सकाळी कापावं लागते बघा. तूर पण आली कापायला. अशा प्रकारे पराठे उपडणं चालू आहे बघा. जमालं का मला कमेंटमध्ये नक्की सांगा पराठे उपडायला. हे बघा अशा प्रकारे चालू आहे बघा. कापसाला आम्ही महिन्या एक महिन्यापूर्वीच पाणी दिलं होतं, तरी उपडायला पराठे चांगले उपडायला. जमालेत का पराठे उपडायला? जे शेतकरी आणि शेतकरी बहीण आणि भाऊ जे बघतील माझा व्हिडिओ त्यांनी कमेंटमध्ये सांगा नक्की मला जमालेत का पराठे उपडायला. ट्रॅक्टरनंच काढत होतो आम्ही पराठी, पण आमचा हरभरा आहे वाटामध्ये, वाटामध्ये हरभरा आहे, त्याच्यामुळे आम्हाला ट्रॅक्टर आणायला वाट नाही, म्हणून हात हाताने उपडावं लागाली पराठी, नाही तर तिरी करूनच काढलो असतो आम्ही पराठी. झाली पण एका दिवसातच एक दोन घंट्यामध्ये सकाळी एक बॅग झाली सकाळपासून.
हे बघा. चला तर मग यूट्यूब फॅमिली, कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.